रहेमानिया माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा 94% निकाल. महाराष्ट्र राज्य बोर्ड HSC परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024 परीक्षेत रहेमानिया माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा निकाल 94% लागला असून विज्ञान शाखेचा निकाल 98.71% तर कला शाखेचा निकाल 77.27% लागला आहे. विज्ञान शाखेतून प्रथम दफेदार अलशिफा अयूब 84.67%, द्वितीय मुडे अक्षता रंगराव 81.67%, तृतीय घाळे पूजा संजू 77%, चौथी शेख मसिरा मुश्ताक 76%, पाचवी खान आयशा इम्रान खान 75.67% घेऊन उत्तीर्ण झाल्या आहेत. तर कला शाखेतून प्रथम शेख उम्मे बरीरा लायक अली 64.50%, द्वितीय शेख कुलसुम उस्मान 60.17% हे घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. संस्थेचे अध्यक्ष मंजूर अहमद देशमुख, सचिव फारुख अहमद देशमुख, शफीक अहमद देशमुख, प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन केले.